नाही मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं त्यानंतर आज अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृती दिन आहे त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका ही लोकांच्या उपयोगासाठी आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेले आहे मगाशी नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे विद्यार्थी यू पी एस सी झालेले आहेत एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होते आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेले आहे वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे पुढील काळाची गरज बघतो ते फार गरजेचं आहे त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू परंतु आजच्या ह्या दिवशी मी स्मृती दिने ह्या दिवशी लोकांना काय द्यावं तर ही एक भेट अनोखी भे, भेट भेट लोकांना आपण त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले मी पाटील साहेबांचं छायाचायींचं चाहे आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो